नमस्कार, Dwarkadas Shamkumar Kalyan मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मान्सून धमाका सेल ऑफर. तर ह्या वर्षी सेलमध्ये खूप नवीन व्हरायटी आलेले आहेत. फॅन्सी व्हरायटी आहे, काठपदर आहे, dress material, kurti, shirt piece, pant piece हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येणार आहे. तर या, हे बघा, हे पूर्ण रॉ सिल्कमध्ये आहे. 700 रुपये sadi आहे. मार्केट प्राइस 700 रुपये आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त 700 मध्ये दोन साड्या भेटणार, बाय वन गेट वन. हे बघा, हे पूर्ण सॅटिन सिल्कमध्ये आहे. 1200 रुपये मार्केट प्राइस आहे. तुम्हाला 1200 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. हे बघा, हे पूर्ण साऊथ सिल्कमध्ये. हे बघा, 1100 रुपये sadi आहे. तुम्हाला 1100 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. हे बघा, हे 500 रुपये sadi तुम्हाला 500 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. तर अशाच प्रकारे हे बघा, हे पूर्ण व्हरायटी येते. पटोला सिल्कमध्ये आहे, ऑर्गेन्झामध्ये आहे, पूर्ण वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला शर्टिंग शूटिंगची व्हरायटी आहे. हे पूर्ण शर्टिंग शूटिंगचं डिपार्टमेंट आहे. सियाराम, डॉनियर, ग्वालियर, रेमंड हे पूर्ण व्हरायटी भेटणार आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 10 ते 50% डिस्काउंट आहे. प्रत्येक व्हरायटीवर वेगवेगळे डिस्काउंट आहे, व्हरायटीनुसार डिस्काउंट आहे तुम्हाला. हे पूर्ण ड्रेस मटेरियल आणि kurti department, dress material, kurti पूर्ण नवीन स्टॉक आहे. सेलनुसार नवीन स्टॉक आलेला आहे हा वाला पूर्ण. हे बघा, सिक्वेन्स वर्कमध्ये आहे, पटोलामध्ये आहे, रॉ सिल्कमध्ये आहे. याच्यामध्ये पण हे वेगवेगळ्या व्हरायटी आहेत पूर्ण. हे बघा, हे पूर्ण ड्रेस मटेरियल, कुर्ती हे डिपार्टमेंट आहे. बघा, ह्याच्यामध्ये पण 10 to 50% discount राहणार आहे तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्हाला साड्यांमध्ये जे नवीन व्हरायटी आलेले आहेत ते दाखवायचं आहे. या, हे बघा, हे पूर्ण फॉईल प्रिंटमध्ये रॉ सिल्कमध्ये कॅटलॉग sadi आहे. हे पूर्ण कॅटलॉगमध्ये येणार आहे. हे बघा, हे कलर रेंज, त्याच्यामध्ये पूर्ण वेगवेगळ्या व्हरायटी येणार आहेत. 2800 ते 3000 रुपये विकली sadi आहे. आता फक्त आणि फक्त तुम्हाला 2800 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. किती? 2800 मध्ये दोन साड्या, पूर्ण फ्रेश स्टॉक. त्याच्यानंतर हे बघा, पूर्ण रेशम वर्कमध्ये, पूर्ण काश्मीरी आणि रेशम वर्क आहे. एकदम जबरदस्त, पूर्ण सिक्वेन्सचं काम आहे, पूर्ण रेशमचं काम आहे. त्याच्यामध्ये पूर्ण कलर येणार आहे. हे बघा, हे पूर्ण कलर रेंज. 4 ते 4,500 रुपये sadi आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त 4000 मध्ये दोन साड्या भेटणार आहे. ते किती? 4000 मध्ये दोन साड्या. हे बघा, एकदम लेटेस्ट पॅटर्न, सिक्वेन्सची बॉर्डर आहे. हे बघा, कलर पण एकदम सुंदर. 3500 रुपये sadi आहे. 3500 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत तुम्हाला. किती? 3500 रुपयामध्ये दोन साड्या, पूर्ण झरकन वर्क आहे याच्यामध्ये. हे बघा, हे ऑर्गेन्झा मटेरियल आहे नवीन, पूर्ण भरलेला ब्लाऊज येणार आहे. हे बघा sadi बघा, आणि सेल आहे म्हणजे काय पूर्ण फ्रेश माल आहे, याच्यामध्ये डिफेक्ट डॅमेज काही नाही आहे, पूर्ण फ्रेश माल आहे हा. हे बघा हे कलर्स, हे पण तुम्हाला 4000 मध्ये दोन साड्या भेटणार आहे. हे बघा हे पूर्ण झिरो डायमंडमध्ये मल्टी डायमंड. हे बघा एकदम काही वेगळं पाहिजे असं पूर्ण dwarkadas shamkumar तुम्हाला सेलमध्ये सुद्धा नवीन व्हरायटी भेटणार आहे, सेलमध्ये सुद्धा. हे बघा हे पण 3500 रुपयामध्ये दोन पूर्ण भरलेली sadi, झिरो डायमंड sadi, मटेरियल पण जॉर्जेटचं आहे. हे बघा आताशी लेटेस्ट आणि युनिक काही फॅशन पाहिजे असेल तर पूर्ण सिक्वेन्समध्ये, हे सिक्वेन्स पूर्ण. हे बघा आणि पूर्ण सेट टू सेट माल भेटणार आहे. हे बघा 3500 रुपयामध्ये दोन साड्या आहेत, हे पण 3500 रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा ही sadi बघा, पूर्ण पार्टीवेअर आणि डिझायनर साड्या आहेत, एकदम लेटेस्ट पॅटर्न. ही पण 4000 रुपयामध्ये दोन आहेत. किती? 4000 रुपयामध्ये दोन साड्या. ही नेटमध्ये, हे बघा हे नेटमध्ये
3च्या पुढे जातील पण
ब्लॅक,
3000ला.
मेहंदी, हे पूर्ण कलर रेंज आहे. हा आहे बघा आपण एकदम लेटेस्ट युनिक, काय वेगळं पाहिजे तर पूर्ण पार्टीवेअरमध्ये. हे बघा त्याच्यामध्ये पण 3 ते 4 कलर येणार आहे. हे पूर्ण सेलचा माल आहे ऑफरमध्ये. हे बघा, हे बघा हा पण पॅटर्न बघा. हे बघा हे नेटमध्ये लाईट डार्क हे पूर्ण शेड येणार आहे. हे बघा त्यानंतर हे मल्टी शेडमध्ये पूर्ण विथ लटकन, हेवी ब्लाऊज, रॉ सिल्कचा ब्लाऊज आहे. हे बघा पूर्ण झिरो डायमंड. हे बघा sadi बघा, साडीचं काम बघा. आज पण चॉलिंग कसा सांगतो, मार्केटला 4,500 ते 5,000 रुपये sadi विकतात, आपल्याकडे 3500 रुपयामध्ये दोन साड्या आहेत. किती? 3500 रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा sadi बघा पूर्ण, हे पूर्ण विविंगचा ब्लाऊज आहे असा. हे बघा पूर्ण सिक्वेन्स ब्लाऊज, आणि याच्यामध्ये पण सिलेक्टेड 3 ते 4 कलर येणार आहे फक्त, आणि पूर्ण फ्रेश स्टॉक. हे पण 3500 मध्ये दोन साड्या आहेत तुम्हाला. हे बघा हे पण सिक्वेन्स. हे बघा फॅन्सीमध्ये पूर्ण डिपार्टमेंट आहे फॅन्सीचं. त्याच्यामध्ये तुम्हाला 1500 रुपयापासून ते 50,000 पर्यंत पूर्ण व्हरायटी बघायला भेटणार. त्याच्यामध्ये कॅटलॉग येणार आहे, डिझायनर साडी येणार आहे, silk saree आहे, झिरो डायमंड आहे. हे पूर्ण असं हे बघा, साडीची प्राइस आहे 4,500 ते 5,000 रुपये, पूर्ण सिल्कमध्ये झिरो डायमंड. हे बघा, हे पूर्ण आता फक्त आणि फक्त तुम्हाला 3,000 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. 3,000 रुपयामध्ये दोन साड्या. हे पूर्ण त्याच्यामध्ये कलर डिझाईन आहेत. आता ही व्हरायटी तिथे दिलीच नाही. हे बघा, पूर्ण त्याच्यामध्ये साऊथ पॅटर्न येणार आहे, प्लेनमध्ये येणार आहे, रॉ सिल्क आहे. ही साडी बघा, मार्केट प्राइस आज पण पूर्ण 4,500-5,000 रुपयाला विकतात. आपल्याकडे 3,000 मध्ये दोन साड्या आहेत. त्याच्यामध्ये कलर रेंज भरपूर आहेत, पूर्ण कलर येणार आहेत, हे असं डिझाईन येणार आहेत. हे बघा, पूर्ण अशा वेगवेगळ्या डिझाईन आहेत. हे बघा, व्हिडिओमध्ये पूर्ण व्हरायटी दाखवू शकत नाही, फक्त सिलेक्टेड जे आता व्हरायटी आली ते दाखवतोय. पूर्ण असंख्य व्हरायटी भेटणार आहे तुम्हाला. त्याच्यामध्ये कॅटलॉग येणार आहे, डिझायनर येणार आहेत, सिल्क बेस येणार आहे, त्यामध्ये सिक्वेन्समध्ये आहे, रॉ सिल्क आहे, पूर्ण व्हरायटी येणार आहे. त्यानंतर तुम्हाला सिल्क बेसमध्ये एक 10 ते 15 व्हरायटी दाखवतो. हे बघा, पूर्ण सिल्क डिपार्टमेंट आहे आणि सिल्कच्या व्हरायटी आहेत. हे पूर्ण सॅटिन सिल्कमध्ये साडी बघा, सॅटिन सिल्कमध्ये मार्केट प्राइस 2,000 ते 2,200 रुपये आहे. हे बघा, आपल्याकडे फक्त आणि फक्त 1,500 रुपयामध्ये दोन साड्या आहेत. किती? 1,500 रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा, कलर रेंज पण एकदम फ्रेश पूर्ण. हे कलर रेंज किती? 1,500 मध्ये दोन साड्या. हे बघा, चंद्रकोर लेटेस्ट पूर्ण आता जी नवीन फॅशन आहे चंद्रकोरची. हे बघा, चंद्रकोर paithani साडी बघा, त्याच्यामध्ये कलर बघा, ही कलर रेंज बघा, एकदम युनिक कलर रेंज पूर्ण. हे बघा, पूर्ण क्रॉस क्रॉस कलर आहे. मार्केट प्राइस 3,200 ते 4,000 रुपये आहे ही वाले. फक्त आणि फक्त 2,800 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत. 2,800 रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा, हे बघा, टिश्यू बॉर्डरमध्ये साडी बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पल्लू. हे बघा, एकदम युनिक आणि लेटेस्ट सेलमध्ये पण पूर्ण फ्रेश स्टॉक आहे आपल्याकडे. हे बघा, 3,500 ते 4,000 रुपये साडी, फक्त आणि फक्त 3,000 मध्ये दोन साड्या भेटणार आहे तुम्हाला. कलर रेंज बघा, 3,000 मध्ये दोन साड्या, एकदम युनिक पॅटर्न. हे कॉपरमध्ये, हे बघा साडी बघा, हे पण पूर्ण कॉपर सिल्क. हे बघा, कलर रेंज पण बघायची, एकदम सुंदर कलर रेंज आहे. हे बघा, हे बघा, 3 ते 3,500 रुपये sadi आहे. फक्त आणि फक्त 2000 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार तुम्हाला. किती? 2000 रुपयामध्ये दोन साड्या. हे बघा, एकदम रिच paithani मध्ये कलर कॉम्बिनेशन पण एकदम वेगळं आहे. हे बघा, 4,500 ते 5,000 रुपये sadi आहे. तुम्हाला फक्त आणि फक्त 3500 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहेत. हे फक्त सेलमध्ये भेटणार आहे तुम्हाला. हे सेल ऑफर आहे, सेल ऑफर. हे बघा, हे साऊथ सिल्कमध्ये, साऊथ सिल्क 7,000 ते 8,000 रुपये किमती sadi. त्याच्यामध्ये कलरिंग पण येणार आहे तुम्हाला, पूर्ण फ्रेश माल. हे बघा, हे साऊथ सिल्कमध्ये सर्वात मोठा धमाका आहे हा. 7,000 ते 8,000 रुपये sadi आहे तुम्हाला. फक्त आणि फक्त 3,000 रुपयामध्ये दोन साड्या भेटणार आहे. किती? 3,000 रुपयामध्ये दोन साड्या, पूर्ण साऊथ सिल्कमध्ये. हे बघा, ही पण paithani मध्ये एकदम नवीन लेटेस्ट क्रॉस कलर आहे पूर्ण. हे बघा, त्याच्यामध्ये पूर्ण कलर आहे ते. हे बघा, हे पण तुम्हाला मार्केट प्राइस 2,500 ते 3,000 रुपये, 2,000 मध्ये दोन साड्या भेटणार आहेत ऑफरमध्ये, 2,000 मध्ये दोन साड्या. त्याच्यानंतर तुम्हाला हे पूर्ण सिल्क डिपार्टमेंट आहे. ह्याच्यामध्ये बनारसी शालू आहे, साऊथ इंडियन आहे, पेशवाई आहे, धर्मावरम, कांजीवरम, paithani, पेशवाई, हे paithani पूर्ण डिपार्टमेंट आहे. फॅन्सीमध्ये रॉ सिल्क आहे. ह्या डिपार्टमेंटला पण 10 to 50% discount आहे तुम्हाला. हे फक्त सिलेक्टेड एक 5 ते 10 व्हरायटी दाखवल्या तुम्हाला. व्हिडिओमध्ये पूर्ण व्हरायटी दाखवू शकत नाही. एकदा शॉपला व्हिजिट करा. शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला असंख्य आणि हजारो व्हरायटी बघायला भेटणार आहेत. तर एकदा शॉपमध्ये व्हिजिट करा. पूर्ण ब्रँडेड आणि कॅटलॉग sadi आहेत. हे सुभाष ब्रँड आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला 10 ते 50% डिस्काउंट भेटणार आहे. सुभाष आहे, लक्ष्मीपती आहे, त्यानंतर परी नॅशनल ब्रँड आहे, हे बघा, त्याच्यानंतर हा इंदर ब्रँड आहे. हे प्रत्येक ब्रँडवरती तुम्हाला 10 ते 50% डिस्काउंट भेटणार आहे. त्यानंतर हे पूर्ण फॅन्सी डिपार्टमेंट आहे. नऊवारमध्ये पण तुम्हाला 10% डिस्काउंट भेटणार आहे नऊवारमध्ये पण. हे पूर्ण सिल्क डिपार्टमेंट आहे ह्या साईडला.
हे पूर्ण सिल्क आणि रॉ पूर्ण. ह्याच्यामध्ये तुम्हाला मऊ, बनारस, बँगलोर पूर्ण भेटणार आहेत व्हरायटी. कॉटन बेसमध्ये पण भेटणार आहेत. आणि ह्याच्या जे पूर्ण व्हरायटी तुम्हाला आता एक 2 मिनिटामध्ये दाखवणार आहे. आता सेलमध्ये सर्वात मोठा बंपर धमाका ऑफर हे बघा. आता हे साड्या आहेत पूर्ण 3000, 3500, 4000 ह्या किमतीच्या साड्या आहेत. पूर्ण सिल्क बेसमध्ये साड्या आहेत. तुम्हाला फक्त आणि फक्त 2800 रुपये, 3000 रुपये, 3500 रुपये जोडीमध्ये. जी सिंगल sadi 3500 3000 रुपयाला विकणारी sadi तुम्हाला आता पूर्ण आणि पूर्ण चक्क हाफ रेटमध्ये भेटणार आहे तुम्हाला Dwarkadas Shamkumar kalyan ब्रँचला. तर दरवर्षीप्रमाणे तुम्हाला पूर्ण सेलच्या व्हरायटी दाखवल्या आहेत. तर लवकरात लवकर कल्याण ब्रँचला व्हिजिट करा, नवनवीन स्टॉक, नवनवीन व्हरायटीचा आनंद घ्या आणि शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला नवीन सिल्क, फॅन्सी, कॉटन, हे गडवाल, हे पूर्ण व्हरायटी भेटणार आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला? आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. धन्यवाद.